मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझा भरलेला संसार, माझा भरलेला संसार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझ्या घरी हायली माडी, माझ्या घरी हायली माडी, 50,000ची जोडी, 50,000ची जोडी. पोरी कोणी उचलून मारी न काडी ग सुनबाई सांभाळ घरदार. पोरी उचलून मारी न काडी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझा भरलेला संसार, माझा भरलेला संसार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझ्या घरी दोन ट्रॅक्टर, माझ्या घरी दोन ट्रॅक्टर, तिसरी लक्झरी उभी, तिसरी लक्झरी उभी. पोरी मागन कोणी चावी ग सुनबाई सांभाळ घरदार. पोरी मागन कोणी चावी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझा भरलेला संसार, माझा भरलेला संसार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझी 5,000ची साडी, माझी 5,000ची साडी, संदुकाला नाही ग कडी, संदुकाला नाही ग कडी. पोरी उकलून पाशी न गडी ग सुनबाई सांभाळ घरदार. पोरी उकलून पाशी न गडी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझा भरलेला संसार, माझा भरलेला संसार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. एका जनार्दनी पंढरीला गेले, एका जनार्दनी पंढरीला गेले.
विठ्ठल चरणी लीन झाले, विठ्ठल चरणी लीन झाले. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. माझा भरलेला संसार, माझा भरलेला संसार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. मी जाते ग पंढरपुरी ग सुनबाई सांभाळ घरदार. पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथचं गाणं जर तुम्हाला आवडतं, लाईक करा, शेअर करा, जरूर करा.